हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना मी केक बनवणार आहे, कारण माझा आज वाढदिवस आहे. त्यासाठी मी बाहेरचे केक कधी आणत नाही, घरीच बनवत असते. कोणाचे वाढदिवस असेल तरी, घरातले जे वाढदिवस असले की मी घरीच केक बनवत असते वेगवेगळ्या प्रकारचे. हे आपलं हे बघा, आता एक वाटी मी रवा घेतलेला आहे. ह्याच वाटीने मी सगळं माप घेतलेलं आहे. हे पहा, त्यात पाऊण वाटी मी साखर घालणार आहे. एक वाटी रव्याला पाऊण वाटी साखर घालायची आहे आणि बारीकच रवा घ्यायचा आहे. मोठा रवा असेल तुमच्याकडे तर तो मिक्सरमध्ये फिरून घ्या. हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आपण मँगो केक बनवणार आहे, रवा मँगो केक. आता ह्याच वाटीने ना मी एक वाटी आंब्याचा रस घालणार आहे. हे पहा, ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, ह्या आंब्याने किती छान असा कलर आलेला आहे. तुमच्याकडे दुधाची साय असेल तर घातली तरी चालेल. मी दूध पावडरचं एक पाकिट घालतीये. ही 50 ग्रॅम मिल्क पावडर आहे. दूध पावडर छान अशी टेस्ट येते. त्याच्यात आता दूध घालूया थोडं. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल पण चांगला छान असा रवा फुलून येईल. मी 2 ते 3 चमचे दूध घातलेलं आहे. त्याच्यात आपल्याला तेल घालायचं आहे. तेलाने कसं मऊसूत असा केक होतो लुसलुशीत. आता हे जे माझं तेलाच्या किटलीमधील चमचा आहे ना, पहा, मी 1.5 चमचा तेल घालत आहे. असा कोरडा कोरडा होऊ नये म्हणून. तुमच्याकडे तूप असेल तर तूप घातलं तरी चालेल. तुपाने पण छान लागतो, तेलाने पण छान लागतो, पण तुपाने अजून जास्त छान लागतो. हे तेल पूर्णपणे व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला फिरवत राहायचंय. आंब्याचा रसा एकदम मऊसूत असा गुठळी न होता करून घ्यायचा आहे.
मी 2 आंब्याचा रस घातलेला आहे, पल्प घातलेला आहे एक वाटी. एक वाटी ह्याच वाटीने घेतलेला आहे मी सर्व. एक वाटी रवा, पाऊण वाटी साखर, एक वाटी आंब्याचा रस. हे पहा, आता याला 5-10 मिनटं आपण असंच ठेवून देऊया. तोपर्यंत बाकीची तयारी करू, म्हणजे तोपर्यंत रवा पण फुलून येईल छान असा. इतपत पाहिजे आपल्याला पातळ असं, खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही. त्या पद्धतीने आता हे मी झाकून ठेवते जरा 5-10 मिनटं. हे पहा, डब्याला मी ना आतून तेल लावून घेतलेलं आहे. सगळीकडे असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आणि मैद्याने असं भुरभुरून घ्यायचंय, म्हणजे केक असं चिटकणार नाही, झाल्यावर काढायला सोपा पडतो, सहज निघतो. हे पहा, आता मी मैदा लावून घेतलेला आहे. आता हा डबा बाजूला ठेवूया. आपल्या हे बॅटरला रव्याला भिजून 10-1 मिनटं होऊन गेलेलं आहे. कलर पहा किती सुंदर असा आलेला आहे बघा. हा माझा घरचे आंबे आहेत गावचे. हे बघा, जरा असं कसं फुललंय बघा, मग किती पातळ होतं. आता रवा फुलून आल्यामुळं घट्टसर झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक इनोचं पाकिट घालणार आहोत. त्याच्यावर थोडंसं दूध घालूयात. हे पहा, एकदा इनो घातला ना तर जास्त नाही हलवायचं, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेला आहे आता. आता ओव्हनला मी प्रीहीट होण्यासाठी ठेवलेला आहे 10 मिनटं. मी ओव्हनमध्ये करणार आहे, कढईमध्ये पण केला तरी चालेल, कुकरमध्ये केला तरी चालतो. हे पहा, झालेलं आहे आता. आता आपण हे डब्यामध्ये ओतून घेऊया.
एकदा इनो घातला ना तर जास्त वेळ ठेवायचं नाही, पटकन 5 मिनिटाच्या आत आपल्याला केक बनवायला ठेवायचा आहे. हे पहा, एकदाच टॅप करून घ्यायचा, म्हणजे कुठं हवा पकडली असेल. हे पहा, छान असं सेट झाले आता हे. याच्यावर आहे ना आपण बदामाचे तुकडे घालूया. आता मी हे ओव्हनमध्ये ठेवते. हे पहा, 35 मिनिटामध्ये आपला केक तयार झालेला आहे. हे पहा, त्याने आपोआप अशा कडा पण सोडलेल्या आहेत. आता का तुम्हाला इथं घालून दाखवते. हे पहा, अजिबात त्याला चिकटलेलं नाही आहे. हे पहा, याचा अर्थ आपला केक तयार झालेला आहे. आता तो थंड झाला की मग थंड होईपर्यंत असा एखाद्या कपड्याने झाकून ठेवायचा, एखाद्या नॅपकिनने झाकून ठेवायचा. म्हणजे काय होतं, छान असा मऊ राहतो. आपला केक तयार झालेला आहे. हे पहा, किती छान असा मऊसूद केक तयार झालेला आहे. हा पहा, किती जाळीदार असा केक. हा किती छान अशी जाळी आलेली आहे पहा. मँगो केक आज माझ्या वाढदिवसानिमित्त मी बनवलेला हा मँगो केक तयार.